व्यवहारातली एक साधी गोष्ट लक्षात घ्या. जी माणसं खरंच गुणवान असतात ना, खरंच गुणवान माणसं गुणवान माणसाच्या गुणाचं कौतुक करत असतात. आणि जी माणसं गुणहीन असतात त्यांच्यासमोर किती मोठा गुणवान उभा करा, ते त्याच्यात काही ना काही खोट काढत असतात. जी वास्तवात गुणवान आहेत ती समोरच्याच्या गुणाचं कौतुक करत असतात. पण मैनाकिनी छान आहे, गुणवानाच्या गुणाचं कौतुक करणारी आहे. म्हणून आम्ही तिकडे नृत्य गाणं करण्यासाठी जाणार आहोत. तिने विचारलं, तुम्ही कोण? तेव्हा गोरक्षनाथानं आपलं स्वतःचं नाव सांगितलं, माझं नाव पुरवडा आहे. वेगळंच नाव सांगितलं. का सत्य सांगायचं नव्हतं आत्ताच. ठीक आहे पुरवडा, तुझं काय म्हणणं आहे? म्हणे मला पण तुमच्यासोबत यायचंय. ए पुरवडा, स्त्री राज्यात कुठलाच पुरुष जिवंत राहत नाही, मरायचं आहे का तुला? नाही म्हणे, ती जबाबदारी माझी मी घेतो, मी मेलो तरी तुमच्यावर काही येणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. पण पण तिकडे फक्त स्त्रियांना प्रवेश आहे. म्हणे मी तुमच्यासारखा स्त्रीवेश धारण करतो. ठीक आहे म्हणे, तू स्त्रीवेश धारण करशील, पण तू आमच्या काय कामाचा, तुझ्याकडे काय गुण आहे? म्हणे मी चांगलं गाऊ शकतो, चांगलं वाजवू शकतो, आणि मी मला सगळ्या विश्वातल्या सगळ्या कला अवगत आहेत. नाही म्हणे, तुझ्या सांगण्यावर विश्वास नाही ठेवू शकत, तू अगोदर तुझ्या कलेचा आविष्कार दाखव. कलिंगा बोलली, तू वाजव, मी नृत्य करते. पुरवडा बोलला, मी वाजवतो आणि गातो सुद्धा, तू नृत्य कर. गोरक्षनाथानं असा मृदंग वाजवला, असा मृदंग वाजवला की त्या मृदंग आविष्कारानं कलिंगा भारावून गेली. ती म्हटली, पुरवडा अरे असलं वाजवलं आणि असलं गायलं तर राणी मैनाकिनी एवढी प्रसन्न होईल, भरभरून देईल आपल्याला, आता तुला तर मी घेऊनच जाणार. पुरवडानं म्हणजे गोरक्षनाथानं आपल्या गुरुला भेटण्यासाठी स्त्रियांचं रूप धारण केलं. पहा, एक शिष्य आपल्या गुरुच्या शोधासाठी निघालाय आणि गुरुला भेटण्यासाठी तो स्त्री सुद्धा व्हायला तयार झालाय. स्त्री रूप धारण केलं त्यानं. अरे गुरुबद्दल किती तळमळ आहे, किती भाव आहे. कधीतरी ही गुरुचरित्र आपण कानानं ऐकावी, चित्र डोळ्यासमोर उभं करावं आणि आपण आपलं परीक्षण करावं, आपण कुठे आहोत आणि ही गुरुभक्ती कुठे आहे. यांच्या गुरुभक्तीच्या तुलनेमध्ये खरंच आपल्या अंतःकरणात गुरुबद्दल एवढा भाव समर्पणाचा आहे का? कुणाला सांगू नका, पण स्वतः स्वतःचं परीक्षण करा. गोरक्षनाथानं आपल्या गुरुसाठी स्त्री स्वरूप धारण केलंय आणि स्त्री राज्यात प्रवेश केल्यानंतर पाठीमागून हनुमंतरायानं येऊन भुभुक्कार करू नये याच्यासाठी हनुमंतरायाचा बंदोबस्त करण्याकरता अनेक स्पर्शास्त्र असेल, नागास्त्र असेल, पर्वतास्त्र असेल, वेगळ्या वेगळ्या अस्त्रांची योजना केली. आता हे पुरुडवा, पुरवडा, परत ती कलिंगा, हे सगळेजण आतमध्ये जाणार आणि हनुमंतराया सुद्धा बुबुक्कार करण्यासाठी जाणार. पण हनुमंतराय आता वेगळ्या वेगळ्या अस्त्रपाशामध्ये बांधले गेले, व्याकुळ झाले, एवढे जखडून गेले त्या पाशामध्ये की हनुमंतरायांच्या लक्षात आलं, आता मला सुद्धा माझ्या गुरुशिवाय कुणी वाचवू शकत नाही. हनुमंतरायाचे गुरु कोण? प्रभू रामचंद्र भगवान की. माझ्या गुरुशिवाय मला कुणी वाचवू शकत नाही. गुरुचं ध्यान केलं, अंतःकरणातून रामरायाचा धावा केला. आपलं लेकरू, आपलं शिष्य कुठल्या तरी संकटात सापडलाय. रामराया प्रगट झाले. हनुमंतरायाला अनेक पाशात बद्ध झालेलं पाहिलंय आणि रामप्रभून हनुमंतरायाची मुक्तता केली. लेकरा, काय झालंय? भगवान, कोणीतरी इथे जती आलेला आहे, त्यानंच हे करून ठेवलेलं आहे. कोण आहे, चला शोध घेऊ. श्री राज्याच्या सीमारेषेवरती या सगळ्या जथ्यासोबत गोरक्षनाथ सुद्धा होते आणि गोरक्षनाथ लक्षात आले, पण यांनी रूप बदललं दोघांनी. ब्राह्मण रूप धारण करून दोघे जण आले आणि त्या जतीला नमस्कार केला. नमस्कार सिद्धपुरुषा, कोण आहात? म्हणे मी गोरक्ष. ठीक आहे गोरक्षनाथा, आम्ही गरीब ब्राह्मण आहोत, आम्हाला तुमच्याकडनं काहीतरी पाहिजे, पण आम्ही मागितलं तुम्ही द्याल याच्यासाठी तुम्ही आम्हाला वचन द्या. गोरक्षनाथ फार चतुर आहेत. गोरक्षनाथ बोलले, तुम्हाला जे पाहिजे ते देईल, पण तुम्ही कोण आहात ते अगोदर खरं खरं सांगा. तुम्ही ब्राह्मण देवता नाही. आणि कसं काय? म्हणे मी इकडे स्त्री राज्याकडे येण्याचे जे मार्ग आहेत त्या मार्गावरती अनेक अस्त्र सोडलेले आहेत आणि एक साधारण मनुष्य ते अस्त्र ते पाश तोडून इकडे येऊ शकत नाही. सत्य सांगा तुम्ही कोण आहात, नाही तर आता या क्षणाला तुमची बरीगत नाही. दोघंही मूळ रूपात आले. रामराया हनुमंतरायाचं दर्शन झालं आणि गोरक्षनाथांना हात जोडले. भगवान तुम्ही काय का काय सेवा करू? हनुमंतराया म्हणतात, भगवान सांगा ना गोरक्षाला की मच्छिंद्रनाथाला घेऊन जाऊ नको म्हणा. रामराया एकदा हनुमानजीकडे पाहतात, एकदा गोरक्षाकडे पाहतात. दोघेही स्वतःची लीला कार्य करतायत. रामराया हसले. रामराया म्हणतात, गोरक्षा तुमच्या काय मनात आहे? म्हणे माझ्या गुरुला घेऊनच जाणार आहे मी. हनुमंता तुम्हाला काय वाटतंय? म्हणे घेऊन जाऊ नये असं वाटतंय. रामरायानं आपल्या लेकराला समजावून सांगितलं, हनुमंतराया तुम्ही जे मैनाकिनीला वचन दिलं होतं त्या वचनाची आता पूर्तता झाली आहे. आणि मच्छिंद्रनाथ हे सिद्ध पुरुष आहेत, नाथ पंथातले पहिले नाथ आहेत. त्यांनी असं खूप जास्त दीर्घकालापर्यंत अशा या व्यवहारिक संसारिक उपभोगामध्ये गुंतून राहणं योग्य नाही. हा विशिष्ट कार्यासाठी ठराविक काळाकरता कार्यसिद्धी होण्यासाठी ठीक आहे, पण आता त्यांना जाऊ देणं यात आपला सुद्धा मनाचा मोठेपणा आहे. अशी ही मैनाकिनीची आता मुक्तीची वेळ आलेली आहे, कारण ती शापित शापबद्ध होऊन इथे आलेली आहे. तिच्या सुद्धा मुक्तीचा काळ जवळ आलेला आहे. हनुमंतरायाला समजावून सांगितलं, गोरक्षनाथाच्या गुरुभक्तीचं कौतुक केलं आणि गोरक्षनाथाला सांगितलं, बेटा जा, तुमच्या कार्याला सिद्धता प्राप्त हो. गोरक्षनाथ पुढे स्त्रीरूप धारण करून कलिंगासोबत गेलेले आहेत. तिथे सुंदर मैनाकिनीच्या दरबारामध्ये नाच गाण्याचा नृत्य आविष्कार, ते सुंदर असं नाच गाणं पाहून मैनाकिनी प्रचंड खुश झाली. आणि फक्त नाच गा नाचण्यावर खुश नाही, गायनावर तेवढीच खुश, वादनावर तेवढीच खुश. आणि वाजवायला गोरक्षनाथ पुरवडाच्या रूपामध्ये होते. पुरवडा रूप नाव धारण केलेलं, स्त्रीचं रूप धारण केलेलं, आणि नाच गाण्यावरती वाजवण्यावरती सगळी सभा एवढी खुश झाली, सगळ्यांचं लक्ष त्या वाजवणाऱ्या स्त्रीकडे गेलं. काय सुंदर वाजवते ती. आणि जेव्हा आपल्या गुरुचं लक्ष आपल्याकडे आलंय हे गोरक्षनाथाच्या लक्षात आल्यानंतर गोरक्षनाथ मृदंगावरती अशी थाप त्या थापेतून सांगतायत, चलो मच्छिंदर गोरखाया, चलो मच्छिंदर गोरखाया. गुरुदेव चला, आता आपली जायची वेळ आलेली आहे. हे ऐकलं आणि मच्छिंद्रनाथ दचकले. सगळे सभा संपल्यानंतर बोलावून घेतलंय. गोरक्षनाथाची ओळख पटली. मच्छिंद्रनाथाला आनंद झाला. शिष्याला कडकडून आलिंगन दिलं. आणि दुसऱ्या दिवशी एका मांडीवर मीननाथ आणि एका मांडीवरती गोरक्षनाथ. गुरुला आपला पुत्र जेवढा प्रिय आहे तेवढाच प्रिय आपला शिष्य पण असतो. जी माया आपल्या काळजाच्या तुकड्यावर असते तीच माया गुरुची आपल्या शिष्यावरती असते. मांडीवर बसलेल्या गोरक्षाला मीननाथाला पाहून मैनाकिनीला पण आनंद वाटला. सगळ्या सभेनं कौतुक केलं. पण मैनाकिनीच्या मनामध्ये एक धास्ती आहे, आता गोरक्ष मच्छिंद्रनाथाला घेऊन जाईल. नाना प्रकारे शब्दाद्वारे स्त्रियांचा आमिष दाखवून, लग्नाचा आमिष दाखवून, अप्सरांना पुढे पाठवून गोरक्षनाथाच्या बुद्धीमध्ये भेद निर्माण निर्माण करण्याचा ते प्रयत्न करते. पण गोरक्षनाथ कुठल्याच गोष्टीला बळी पडत नाहीयेत. आणि गोरक्षनाथ एकच त्यांचं ठरलेलं आहे, गुरुदेवाला इथून घेऊन जायचं. सायंकाळचं भोजन झालं, गुरुदेवांसोबत संवाद चालू झाला. गुरुदेव, आपण जगत उद्धाराचं दिव्य कार्य करण्यासाठी अवतरित झालेलो आहोत. असं या संसार बंधनामध्ये, या राज्यव्यवस्थेमध्ये, स्त्री पुत्र धनामध्ये असं गुरफटून बसणं हे आपल्यासारख्या जटीला शोभा देत नाही. ठीक आहे, या उपेक्षित जीवांच्या कल्याणार्थ तुम्ही इथपर्यंत आलात. तुमच्या संबंधानं का असेना या स्त्री राज्याचा गौरव आपल्या चरित्राशी जोडला गेला, यांचं कल्याण झालं. पण आता आपण जास्तीचा काळ इथे राहणं योग्य नाहीये. आपलं जगणं या व्यवहारिक लोकांसोबत, या संसारिक लोकां लोकांसोबत असं असावं जसं धान्य टिपण्यापुरते पक्षी अंगणामध्ये येतात, धान्य टिपलं की निघून जातात, तसं आपलं यांच्यासोबतचा व्यवहार असावा. राणी रेवतीच्या गर्भातून मच्छिंद्रनाथाच्या माध्यमातून एक पुत्र जन्माला येतो, त्याचं नाव धर्मनाथ. धर्मनाथ त्याला धर्मनाथाला दीक्षा देतात. बारा वर्षांना पुन्हा जातात. त्या धर्मनाथाचा पुत्र त्रिविक्रम त्याला राजगादीवर बसून धर्मनाथाला सिद्ध पुरुष बनवण्यासाठी पुन्हा जोग दीक्षा देतात. आणि ज्या दिवशी धर्मनाथाला जोग दीक्षा दिली तो दिवस माघ शुद्ध द्वितीयेचा धर्मनाथ बीज म्हणून जगामध्ये जगविख्यात.